जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी दिवाळी पूर्वीच आचारसंहिता लागू होईल आणि दिवाळी नंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल असे संकेत राज्य निवडणूक आयोगानं दिलेले आहेत बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस पार पडणार आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीबाबत तयारी सुरू केलेली आहे प्राथमिक तयारीचा विभागनिहाय आढावा सुद्धा घेतलाय जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सप्टेंबर अखेर आरक्षण सोडत काढली जाणार आहे दरम्यान नगरपालिका नगरपंचायतींची अंतिम प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जाहीर होणार आहे तर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना आठ ते बारा ऑक्टोबर या कालावधीमध्ये जाहीर होणार आहे आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून धनंजय परिषद आणि पंचायत समित्यांसाठी आचारसंहिता जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिले आणि या पार्श्वभूमीवर आयोगाच्या निवडणुकांच्या तयारीला सुरुवात केलेली पाहायला मिळते त्यानुसार आयोगाने राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची एक आढावा बैठक जी आहे ती व्ही सी द्वारे घेण्यात आली यामध्ये आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी दिवाळी पूर्वी जे आहे ते आचारसंहिता लागू होईल असे संकेत आहे आणि दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल असे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या सगळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर या, या बैठकीमध्ये अं संपूर्ण राज्यातील सगळे जे जिल्हाधिकारी होते ते उपस्थित होते आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर काही महत्वाच्या गोष्टींचा आढावा घेण्यात आला त्यामध्ये मतदान यंत्र हे किती आहेत त्यापैकी आहेत जिल्हा परिषद असेल पंचायत समिती नगरपालिका नगरपंचायत महापालिका त्यामध्ये आहेत अतिरिक्त किती ईव्हीएम लागणार आहेत या सगळ्याचा आढावा घेण्यात आला त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे ईव्हीएम ठेवण्यासाठी एक सुरक्षित जागा लागते तर त्या जागा आहेत का सुरक्षितरित्या त्या सगळ्याचा सुद्धा यामध्ये आढावा रिक्ती घेण्यात आलेला आहे त्याचबरोबर अधिकारी निवडणूक म्हटलं तर मोठ्या प्रमाणात अधिकारी वर्ग या निवडणुकीसाठी पाचारण करावा लागतो अधिकारी लागतात त्यामुळे किती अधिकाऱ्यांची रिक्त आहेत कोणती रिक्त आहेत आणि त्यानुसार किती अधिकारी लागतील आणि सप्टेंबर अखेर पर्यंत आरक्षण जे आहे त्याची सुद्धा सोडत आहे त्यामुळे ह्या सगळ्या संदर्भातली चर्चा आढावा जो आहे तो या बैठकीत घेण्यात आलेला आहे त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर दिवाळीनंतर नोव्हेंबर मध्ये निवडणुका होतील असे संकेत आपल्याला पाहायला मिळतात जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी धनंजय <laughs>